karjat तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. मतदानाला अवघा एक दिवस शिल्लक असताना ग्रामस्थांनी हे पाऊल उचलल्याने ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्काराचे सावट उभे राहिले. karjat तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून चांगलाच प्रचलित आहे. सध्या karjat तालुक्यात ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी कार्यकर्ते गावात येतात आणि आश्वासने देऊन जातात. मात्र निवडणूक झाल्यावर या प्रश्नांची पूर्तता होत नसून या प्रश्नांकडे नेहमी नेते आणि कार्यकर्त्यांकडून टाळाटाळ केली जाते. वर्णे ठाकूरवाडी ही गेल्या अनेक दशकापासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. आजही गावात जायला रस्ता नाही की गावात पिण्यासाठी पाणी नाही. मूलभूत सुविधांपासून गाव कोसो दूर आहे. रस्त्याअभावी वयोवृद्ध नागरिक, विद्यार्थी आणि गर्भवती महिलांची ससेहोलपट गाव अनेक वर्ष अनुभवत आहे. दोन किलोमीटरचा घाट उतरून पाणी शोधण्याची वेळ ग्रामस्थांवर येते. या सर्व समस्या दूर करण्यासाठी प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे गाऱ्हाणे मांडले. मात्र याकडे कोणीच गांभीर्याने पाहत नसल्याने त्यांनी उद्या होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
ग्रामपंचायतीने खाली वीस पंचवीस तीस वर्षापूर्वीची एक बोरिंग होती आहे, तर पहिलं आमच्या सर्व वाड्यात तिथंच पाणी भरायची, तर त्याच्यावरून भागायचं आणि भरपूर पाणी आहे तिला. तर त्या ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळं लक्ष न दिल्यामुळे ती आता पडीत आहे. तर तिला जर काही मोटर पंप बसवून वरती जर पाईपलाईन दिली तर महिलांच्या डोक्यावरचा हंडा नक्कीच म्हणजे खाली उतरायला मदत होईल. आणि जे खालून दोन अडीच किलोमीटर खाली उतरावं लागतं डोंगरावरून, ते जायला लागणार नाही आणि त्यांचा वेळ पण वाचेल.
ह्या ठिकाणी कमीत कमी आम्हाला दोनशे शंभर ते दीडशे वर्ष झालेली आहेत, पण काही सरकारने आमच्याकडे लक्ष दुर्लक्ष केलेलं आहे. कारण काय आहे का, आम्हाला जे पाण्याची योजना आहे ती पाणी आज कमी कमी शंभर दीडशे वर्षापासून आम्हाला काय सरकारने अजून आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कारण काय का, स पाण्यापासून आमची बाई कमीत कमी एक दिवस त्याला अख्खा दिवस पाणी भरताना जातो. उद्या कोण आजार पण झाला किंवा का कोण कोणी बाई निघाली किंवा बाळंतपणाची बाई असली तर आम्हाला इथून डोळ्यातून उचलून रोडवरती न्यायला लागतो आणि रोडवरती नेता नेताना कुठलाही अपघात होऊ शकतो. कारण काय का, ती बाई जर वेळेवरती जर हॉस्पिटलला जात नसेल तर तो अपघात होऊ शकतो आणि हा एक धोका आम्हाला निर्माण होतो.
आमच्या गावात कुठलीच सोय नाही, सुविधा न नाही आहे आणि गावात रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, कुठलीच सुविधा नाही आहे. आणि आईला आई पण पाण्याला गेल्यामुळे घरात घरी काम करायला कोणीच नाही आहे आणि तिला हातभार करण्यासाठी मी शिक्षण माझे अर्धवट थांबवले. बारावी झाले, अर्धवट शिक्षण थांबवले.
आणि येणारे हे उद्याची इलेक्श उद्याची येणारी निवडणूक आम्ही त्याच्यावर भविष्य बहिष्कार टाकला आहे.
दहा वर्ष दहा पंधरा वर्षे झाले काही वरणा ठाकूरवाडीत पाणी नाही. तिथून मुलांचंही शिक्षण आम्हाला पाणी भरून करायला लागतो, पाणी भेटत नाही. पाणी कधी भेटतो तर कधी नाही भेटत. इथं तिथं जायला लागतो, टकटक बघायला लागतो, कोण पाणी देतो कोण नाही. तेव्हा खाली उतरून रस्ता करास करून यायला लागतो इथं पाण्यावर. पण ही ही विहिरीमध्ये पाणी खलास झालं आहे, खराब झालं आहे. ते काही पाणी पितो नाही आम्ही, पण पाणी पियासाठी कुठेही आणायला जातो आम्ही.
मी अंग मी या गावाची हेच आहे, पण गावात आमच्या रस्ता आणि पाणी नसल्यामुळे आम्हाला कुठे कामाला जायला भेटत नाही किंवा पाणी अख्खा दिवस गे गेलं का अख्खा दिवस घरातले कामं सगळे राहतात, कपडे धुवायला तसंच पूर्ण दिवस जातो आमचा. आणि आम्हाला फाटीला किंवा असं काही काम मजुरीला धंदा पैसा मिळतच नाही पाण्यामुळे. मग पाणी आणि रस्ता मेन आम्हाला इतके वर्ष आम्ही हे केल्या, रस्ता खाल्लं, पण आम्हाला सरकारने लक्ष आमच्याकडे लक्ष दिलं नाही. यामुळे आम्ही ज्या आता येणाऱ्या निवडणुकीच्या उद्याच्या त्याच्यावर आम्ही बहिष्कार टाकण्या टाकलेला आहे.
पाण्याचे याने हो, पाण्याचे याने म्हणजे पिढ्यान पिढ्या माझ्या गेलेल्या. मला तुम्ही समजा किती वर्षा झाली तिथून, हां तिथून पाणी म्हणून आम्हाला नाही ठिकाणावर जाग्यावर. जरा काय तर तुम्ही बघाय पाहिजे आमच्याकडं गरिबाक. हा या बाय आणून तरी किती खाडणं चढायची पाणी. आता माय मी एकटी खाडणं एक हांडा माल चढत नाही बाय, काय करशील? कापत कापत हांडा तो पण दोन तीन उतराना माझी खाली होता तेव्हा चढत चढतो आम्ही. समजे लोकांचं हाल पाण्याचं पाण्याचं हाल नसा हो.
निवडणुका आल्या की राजकारण्यांना नागरिकांचे मत हवे असतात, मात्र निवडणुका झाल्यानंतर त्यांना दिलेले आश्वासन हवेत विरून जातात. त्यांच्या प्रश्नांकडे नाही प्रशासन लक्ष देत नाही लोकप्रतिनिधी. त्यामुळे ठाकूरवाडी ग्रामस्थांनी मतदानावर टाकलेला बहिष्कार हा विकासाच्या गप्पा मारणाऱ्या नेत्यांना आणि शासनाला चपराक ठरणार आहे.
तर वर्णेवाडीत आपण आलो, तिथली परिस्थिती बघितली, इथल्या ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या, इथल्या ग्रामस्थांचे प्रश्न जाणून घेतले. ग्रामस्थांची फक्त एवढीच अपेक्षा आहे की प्रशासनाने इथे यावं, त्यांच्या प्रश्नांची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर तोडगा काढावा. रायगड माझासाठी अजय गायकवाडसह मी मल्हार पवार, पळसदरी, karjat.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.